आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. तळेगाव डवला येथे ग्रामपंचायत वतीने दिव्यांगांना 5% निधी वाटप. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक माननीय मंत्री श्री बच्चूभाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांगांचा 5% निधी वाटप तळेगाव व डवला या दोन गावचं वाटप करण्यात आलं. ग्रामपंचायत तळेगाव डवला या गावचा 2 वर्षाचा निधी एकूण 19,000 होता व दिव्यांग व्यक्ती हे 19 होते. प्रत्येक दिव्यांगास 1000 रुपये देण्यात आले. वेळेस गावच्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटना अकोला महिला जिल्हा अध्यक्षा सौ संध्याताई उद्धवराव थातोड व सरपंच सौ सारिकाताई व्ही थातोड, माजी सरपंच सौ भारतीताई श डिगोळे, उपसरपंच यमुनाताई भागेवार, ग्रामसेवक जटाले साहेब यांच्या हातून वाटप करण्यात आले. दिव्यांगांचा 5% निधी वाटप तळेगाव डवला या गावचा 19 लाभार्थ्यांना मिळाला. चेकद्वारे लाभ देण्यात आला. उपस्थित गावातील दिव्यांग संतोष भगेवार, संतोष पांडुरंग तांबे, अर्जुन श्रीकृष्ण भगवान, तेजराव समाधान वसतकार, रमेश शामराव गव्हाळे, गोकुळदास त्रिभुवन शेंजोले, मनस्वी राजाराम भगेवार, संतोष विठ्ठल राठी, श्याम पांडुरंग बिलेवार, योगीराज प्रवीण थातोड, विजया विश्वंभर थातोड, संतोष गोपाळा भगेवार, सौ संध्या उद्धवराव थातोड, विठ्ठल पांडुरंग नांदणे, रेश्मा विजय सुलताने, काजल विजय सुलताने, देवकाबाई किसन मनसरे, वैष्णवी वैभवी निलेश थातोड, नमन रामराव डिगोळे, शेषराव थातोड हे दिव्यांग उपस्थित होते. तसेच प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेच्या अकोला बुलढाणा विभागातून संताजी धनाजी प्रथम पुरस्कार मिळाल्याबद्दल गावच्या सरपंच सौ सारिकाताई व्ही थातोड, माजी सरपंच सौ भारतीताई डिगोळे, उपसरपंच भगेवार व ग्रामसेवक जटाले आणि गावातील दिव्यांग यांच्या हातून सौ संध्याताई थातोड यांचा श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.